आज प्रज्ञेश आणि देवेश शेताकडे चक्कर मारण्यासाठी आलेले आहेत बाबांसोबत. आता खूप काही गमती जमती होणारच आहेत. शेतात आल्यानंतर काय, गुरे ढोरे वासरे झाडे, मज्जाच मज्जा. जिथे आमच्या गायी वगैरे बांधलेल्या असतात तिथं हा झोपाळा बांधलेला आहे थोडा वेळ विश्रांतीसाठी. आज यांनी थोडीशी मज्जा करून घेतली. आणि ही आमची शेतात राहणारी वासरे, यांच्या मम्मीज म्हणजे मोठ्या मोठ्या गायी चरायला गेलेल्या आहेत. दिवसभर त्यांना चरायला न्यावं लागतं आणि जी थकलेली खूपच गुरे आहेत त्यांना इथेच ठेवण्यात येतं. आणि ही आमची बैल जोडी. बाबा काय करतायत, परंतु देवेशला करून बघायचे ना काय करतायत. टिफन don't know exactly, but Devesh आता करतो आहे शेतीमधलं काहीतरी काम. खरी मज्जा तर इथे येईल असं वाटतंय. आता ही प्रतीक्षा करत आहेत. ट्रॅक्टरचा आवाज येतो आहे आणि देवेशचा आता तर प्लॅन दिसतोय की ट्रॅक्टर चालून बघवण्याचा. बघूया परंतु बाबा त्याला चान्स देतात का नाही. ओ my God, Devesh तो जातोय खूप उत्सुकतेने. काय खरंच ट्रॅक्टर चालवणार की काय हा? यांच्या हट्टाबाई बाबांचं काहीच चालत नाही, काय करणार. काही काळजी करण्याचं काम नाही असं तर वाटतंय, कारण ड्रायव्हर दादा तर सोबत आहे आणि देवेश त्यांचं ऐकेल.
धरून बसू द्या, पडल बिडल.
त्याला आधी असं ठरवूनच वरती बसवण्याचा चान्स दिलाय.
थांबा. ए, धर त्याला.
थांब, थांब.
हाय.
ट्रॅक्टर चालवायची हौस बाबांनी भागवली. आता आहे टर्न प्रज्ञेशची. बघूया तर प्रज्ञेशला किती वेळ चान्स भेटतो. हा छोटा असल्यामुळे थोडी भीती वाटत आहे. बघूया परंतु. हो, प्रज्ञेशला फक्त काही सेकंदातच उतरवण्यात आलेले आहे आणि तो खूप खूप जाम चिडलाय.
मार. लाड करू नको रे, ट्रॅक्टर.
काय पळवत नाही ना मी. आला का नाही बाबा मला ट्रॅक्टर?
हा.